नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 18 मार्च 2025 रोजी आज नळेगाव येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. बघून घ्या, आज वार मंगळवार आहे. आज अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. बघून घ्या, पूर्ण मोठ्या मापाचे बैल, पूर्ण बाजार फुल भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. जोड कुठला आहे? बर, दाताला कशी तर 6-7 का? काय सांगाय जोडीची किंमत? 2,90,000 सांगायली तर. मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या कलरमधला जोड आहे. 2,90,000 किंमत सांगायली तर. मोठ्या मापाचा जोड आहे, हातीसारखा. बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे. बरं, किमतीत कमी जास्त होतील ना? किमतीत कमी जास्त होतील ना?
होते होते.
कुठपर्यंत सोडणार बरं हे बैल जोड?
2.5 लाख.
अडीचला सोडणार का? बरं मित्रांनो बघून घ्या, टॉपमधला जोड आहे, लाल बांडा कलर आहे. हे जोड आपलाच आहे का? ह्याची काय सांगायचे? 2.40. दाताला कशी ती? 4-4. राणी सावरगावची तुम्ही पण? बरं, दाताला 4-4 दात आहे मित्रांनो, बघून घ्या. देवणी जोड आहे, बघून घ्या मागून पडून. 4-4 दात आहे दाताला.
काय सांगू राव?
गरीब आहेत का बैल? पूर्ण गॅरंटी का बैलाची? कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे. नंबर सांगा तुमचा एकदा. किती? 97 63 32 81 93. नंबर बरोबर ना? गावरानी सावरगाव. त्याचा नंबर सांगा या जोडीचा.
91 72.
किती?
91 72.
91 72.
69 81.
किती?
69 81.
69 81 90.
90.
नाव काय आपलं?
बंडू हाके.
किती काय म्हणले?
बंडू हाके.
बंडू हाके. ठीक आहे. दाताला कशी बैल आता हे?
4 आहे ते 2.
अलीकडला 4, पलीकडला 2 दात आहे का? मित्रांनो बघून घ्या, 4 दात 2 दात मध्ये बैल येतं. सारखा जोड आहे एकदम. देवणी जातीमधला टॉप क्वालिटीचा जोड आहे. दाताला 4 दात 2 दात मध्ये आहेत बैल, एकदम टॉप क्वालिटीचे आहेत, बघून घ्या.
किंमत काय सांगायची जोडीची? जोडीची काय सांगायची? किती? 2,10,000 सांगायची इथं. मित्रांनो बघून घ्या, 2,10,000 सांगायचे किमतीला. किमतीला बरं कमी जास्त होतील ना? नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर. त्याचा घेऊ का? आपला नंबर सांगा ना एकदा.
95 45 51 87 62.
95 45 51 87 62. नाव काय आपलं?
मसना बालाजी करले, करलेवाडी,
गाव कर्लेवाडी. तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला?
उदगीर.
उदगीर. किमतीला कमी जास्त करून देणार ना?
हो.
ठीक. भैया ह्या जोडीच काय सांगायलेत?
या जोडीचे 170.
170. दाताला कशी ती आता?
6-6 दोन्ही.
दोन्ही 6-6 झाली का?
हो
बरं. कामाची गॅरंटी आहे ना याची?
हो, सगळी गॅरंटी कामाची, मारण्याची, सगळ्या बोलीत राहील.
बरं बरं, फुल गॅरंटीची बैल आहेत.
हो.
ह्या समोरच्या जोडीची 145 सांगायली तर.
त्याची 145. हां, दाताला 6-6 आहे ते.
दाताला कशी ती? 6-6. 145 सांगायली. द्यायची किती होईल याची फायनल?
फायनल आता सौद्याला आल्यावर, गिरायक आल्यावर होईल.
कमी जास्त होतील.
हो, चॅनल तर्फे आल्यावर 5,000 न कमी.
बरं बरं बरं, कमी होईल.
हो हो.
बरं बरं. ह्याच एकाची
त्या एकाची 65.
65 सांगायला. दाताला कसं आहे?
दाताला आलाय आता नेट.
आलेला आहे का?
हां, हो, चांगला आहे.
बरं, कामाला चांगला आहे का? मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला बैल आहे. ह्या लाल कंधारची जोडीची 145 सांगा.
त्याची 145.
दाताला कसे इथं?
हो, दाताला ते नेट खेळ आता.
दाताला नेटके आले इथं.
हां हां, चांगलं आहे.
कामाला याला चांगलं आहे का? बरं, मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची?
हो, सगळी सगळी बोली राहील.
ही आपलीच आहेत का?
हो, इकले ती आता.
हे कितला दिली आता? हे 1,12,000 विकली.
ती 1,12,000. हां, निलंग्याच्या कुणब्याने घेतली, आत्ताला दात लावले त्याने दोन्ही बी.
दाताला कसे ती? निलंग्याच्या शेतकऱ्यांनी घेतली का? बरं बरं.
हा, शेतकऱ्यांनी.
हे समोरचं आपलंच आहे का?
हो, आपले जे त्याचे
त्याची काय सांगायले? हा
त्याचे 165.
165 सांगाय. दाताला कशी ती?
4-4 दात.
दोन्ही 4-4 झालीत का?
हो.
या एक नंबर. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
आनंद डोईफोडे.
हां, आपला मोबाईल नंबर?
90 49 92 46 97.
नंबर बरोबर ना?
हो, बरोबर आहे नंबर.
प्रत्येक बाजारी असते का नळेगावच्या?
हो, हा, प्रत्येक बाजार नळेगाव.
बरं बरं, पूर्ण खात्रीशीर मिळून जातील.
हो, खात्रीशीर.
जर चॅनलतर्फे आले कमी जास्त होतील?
5,000 न कमी राहतील बैल चॅनलतर्फे आल्यावर.
कमी राहतील. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण मोठ्या मापाचे बैल येतं. बघून घ्या मागून पुढून. पूर्ण देवणी जातीमध्ये आहेत. तीन बैलच फक्त हे लाल कंधारचे आहेत. बघून घ्या मित्रांनो पूर्ण जाऊन. मित्रांनो बघून घ्या, देवणी बैल येतं, देवणी जोड आहे. हे जोड दाताला कसं आहे आता?
दाताला चार चार.
हा, दोन्ही 4-4 झालेत का?
हो, कामाला काय उभं टाकून काय गॅरंटी, सगळी गॅरंटी, गॅरंटी.
कामाला कसे आहेत बैल? बरं, मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची? पूर्ण गॅरंटी आहे. काय सांगा त्याची?
त्याचे 2.10.
2.10 सांगायला येतं.
हा, काय होईल थोडं काहीतरी.
कमी जास्त होतील ना किमतीला? बरं, कमी जास्त होतील. ठीक.
ह्या समोरच्या जोडीची
त्याचे 140.
1.40 सांगायची तर. दाताला कशी ती आता?
दाताला 2-4.
2-4. कोणता दोन ह्याच्यातला?
यातला हे 2 आहेत, ते 4 आहे.
हे दोन आणि इकडला 4 झालेला आहे.
4 झाला.
बरं, कामाला लावलीत का हे?
कामाला लावून घ्या.
बरं, लावून देणार ना कामाला?
हा, लावून घ्या.
गरीब आहेत का गोरी?
आहे नंबर 1.
बरं, या समोर मित्रांनो बघून घ्या, देवणी गोरी तर. ह्या जोडीची 1.40.
तिची 140.
दाताला कशी ती?
दाताला आदत 2.
दोन्ही एक आदत एक दोन दात आहे का?
हे आदत
बरं, कोणता आदत आहे ह्याच्यातला?
आदत ही आहे 2 2.
पलीकडला आदत, अलीकडला दोन दात झालेला आहे. बरं, कामाला हे लावलेलं का हे?
कामाला हे कामाला लावून घ्या त्या.
बरं बरं, लावून देणार ना कामाला?
हो, गॅरंटी, समजी गॅरंटी.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का? बरं बरं. ह्या जोडाची?
हे ह्याचे 180 सांगायचे, 180 काय होईल
हां, 1.80 सांगायला इथं. किमतीत कमी जास्त होतील ना? बरं, सांगा 1.80 सांगा, द्यायची काय होईल कुठपर्यंत?
द्याची काहीतरी द्याची द्याची 1.5 लाख.
हां, 1.5 लाखापर्यंत होतील. बरं, दाती किती म्हणजे?
दात आहे 2-4.
2-4 आहे का? 4 कोणता आहे?
4 हे आहे 2.
पलीकडला 4 झाले, हे 2 दात झालेला अलीकडला. ह्या जोडीची?
ह्याचे
हां,
2.5.
2,05,000 सांगायचे. दाताला कशी ती?
दाताला हे 4-4.
4-4 का? मित्रांनो बघून घ्या, देवणी जातीतला जोड आहे, एकदम सारख्या कलरमध्ये बघून घ्या. आपलं नाव काय?
उमाकांत नामदेव हटके,
हा की आपलं गाव कोणतं?
लोहा.
लोह्याचे का तुम्ही? प्रत्येक बाजारी असते का नळेगाव जाऊन आपली?
हा नळेगाव प्रत्येक बाजार.
बरं, इकडे आपला नंबर सांगा. नंबर सांगा तुमचा.
8626 05 64 66.
8626 05 64 66. ठीक आहे. प्रत्येक बाजार एवढेच बैल असतात का आपल्याकडे?
हा, प्रत्येक बाजार एवढे एक जण जास्त राहतात काही जास्त राहतात.
बरं बरं, जास्त राहतात का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या मागून पडून बैल, पूर्ण मोठ्या मापाचे बैल देवणी जातीमध्ये. तर भाई काय व्हायचं आता?
एक वर्षाचा.
एक वर्ष. काय सांगायची किंमत?
35,000.
35,000 सांगायची. कमी जास्त किती होणार याची?
31-32 पर्यंत.
31-32 पर्यंत. ह्या जोडीची खिलारची 51 सांगायली तर.
51,000.
बरं, कामाला चालूत काही?
हा, चालू आहे ते.
चालूत का? बरं मित्रांनो बघून घ्या, खिलार गोरी तर 51,000 सांगायली तर. दाताला कशी आता हे?
आदत.
दोन्ही हात आहेत का? कमी जास्त देईल ना?
होते.
फायनल कुठपर्यंत सोडणार ते?
50ला 2 कमी.
50ला 2 कमी. बरं, नंबर सांगा एकदा आपला.
9145 20 10 36.
9145 20 10 36. नाव काय आपलं?
दत्ता नागनाथ सुरनाथ.
ठीक आहे. गाव कोणतं म्हणजे आपलं?
वरवंटी.
वरवंटी ना? चालते, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, हे एक गोर आहे काळा बांड्या कलरमध्ये आणि एक खिल्लार एक जोड यांच्यावर.
जोड कुठला आहे? 81. गाव कोणतं? बरं. दाताला कशीत बैल? चार चार का? मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, दाताला चार चार दातमध्ये आहे इथं बैल. कामाला कशीत बैल? लावून देणार ना कामाला. गरीब आहेत का बैल? गरीब आहेत का दोन्ही?
लय गरीब आहे तर.
बरं बरं, एकदम शांत आहेत.
हा सांगा.
बरं बरं, नंबर सांगा ना आपला.
नंबर घ्या.
हां सांगा.
सांगा कारभारी.
या इकडे जवळ या, सांगा मोबाईल नंबर आपला.
पाटला सांग रे.
पाठ नाही का? सांगा तुमचा.
73 91 91 46 31 31.
73 91 91 46 31. नाव का आपलं?
अंबादास कानवटे.
गोरी आपलीच का? ते का? त्याची काय सांगायची?
40.
40 सांगायची. काय वयाचा गोरा?
2 वर्ष झाले.
2 वर्षाचा का? मित्रांनो बघून घ्या, 2 वर्षाचा आहे, 40,000 सांगायली. तर पलीकडल्याची विकला का? कितला दिला ते? 30,000 दिला का? बरं. तुमचा नंबर सांगा ना
कुणाचा नंबर पाठ नाही घ्या.
तुमचा. बरं बरं, ठीक आहे. काय सांगायची किंमत?
41.
41 सांगा. दाताला कशी तर?
हे आता आलाय ते
ते अलीकडला आता आलेला आहे का पलीकडला?
आता बारीक
बरं बरं, नेमकं काढायचं समजा. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, सारख्या कलरमधला, हाईटला सारखा आहे पूर्ण. बघून घ्या मागून पुढून. कामाला कसं आहे?
नंबर एक कामाला.
बरं, गरीब आहेत का दोन्ही बैल? बरं, पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची. किमतीला किती म्हणले? किमतीला किती म्हणलेत?
41.
41. कमी जास्त किती होते ना फायनल देणार? बरं बरं, नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
90 21 74 49 24.
90 21 74 49 24. ठीक आहे. हे कुठला जोड आहे? बरं बरं, दाताला कशी ती?
जाताला त्या आल्या.
आता आले आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला आले इथं.
हाईटला पूर्ण सारखा जोड आहे. कामाला कसं आहे जोड आहे?
नंबर एक.
बरं बरं. मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची?
नाही ना गॅरंटी.
हा, बरं बरं.
गॅरंटी लेकरं धरा तुम्ही धरा.
लहान लेकरांवर द्या, कोणी धरल्या काहीच अडचण नाही.
हा, लहान बाई पोर कोणी धरा.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
नंबर माझा.
आवाज नाव काय आपल्या?
अहो, हेळंब.
हेळमचे आहेत ना? तालुका जिल्हा?
हा, जिल्हा हे लातूर.
बरं बरं, लातूर जिल्हा ना.